Guys, आता आम्ही निघालेलोच आहोत गो महालाडला जायला शॉपिंगला. तर बाकीची लोक गाडीत गे गाडीवर गेलेली आहेत आणि आम्हाला लय लेट झाला आहे. आम्ही मावशीला तर डायरेक्ट झोपेतनंच उठून घेऊन चालल्या. तर लेट झालाय आम्हाला. आमची एक गाडी गेली पुढं, ताई तिकडून येणार आणि ताई आणि भाऊ, आणि आम्ही चाललो इथनं धावत धावत. आता गाडी भेटतंय नाही भेटतंय काय माहिती का, अजून लेट, साडेसहाची ट्रेन आहे. तर आमचं मोत्या मोत्या पण मोत्या शॉपवरती पोचलेलंच आहे, पण गाडीच नाही, बघू शकता तुम्ही. तर आमचा मोत्या मला मोत्या मोत्या ए
मोत्या सोराला आलेला, त्याला बोललो चल जा घरी, तर नाही ऐकत. तर रिक्षा भेटले, रिक्षाने बसलो. तर बाई रिक्षा बसल्यावर तो रिक्षावाला असला गाणं व भाई श्वास पण नव्हता घेत ते काका. बाबा बाबा काका ऐकता का, धुमीच्याला गाडी चालवता. अहो काका जरा ब्रेक दाबा. तो म्हणते, मी बोललो समोरच्याला वाहन द्या, तो म्हणते मम्मी काय वाजू. तो काका एवढं गाडी फास्ट मारत होता की मी जरा झापूक झुपूक झाले.
तर हाय गाईज, आम्ही पनवेलला स्टेशनला पोचलेलोच आहोत. लेट झालाय, त्यात ट्रेन लागलेली आहे. राणी लवकर चल. ती बघत असली धावत चाल. मजाच मज्जा. हाय कर, हाय कर, हाय. आम्ही आता चाललो फिरलो. बाबा बाबा बबिता कुठे चाललो आपलं फिरायला? गाईज फायनली आम्ही स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आमची ताई कुठे गेले का माहिती कुठे.
तर आम्हाला ट्रेनमध्ये नवीन माणसं भेटली. नवीन म्हणजे आपल्या इकडचीच होती, पण ट्रेनमध्ये आपली नवीन ओळख ना, कधी भेट नाही काय नाही.
गाई बघा.
तर ट्रेनमध्ये इथं द्याना घ्याना चालू झाला. बाई बोललो इकडं खाना.
जा मम्मीकडे, जा मम्मीकडे, जा जा. हा, जा मग तिकडं. अय बस तिला घेऊन.
रविवार होता ना, राज गर्दी. बोल मग आता रविवारी गर्दी नसते म्हणून बोललो चला रविवारला महालाडला जाऊया शॉपिंग करायला. बाई ऐकते.
हाय कर, हाय मावशी. नो चिप्स पाहिजे का? चिप्स चिप्स पाहिजे का? चिप्स.
नको.
की आहे दीदी दो दादा दो नको इथं.
तर माझ्याकडनं पण पैसे मागवले दादा, ते मागचं बसले ते बोलतात ते पण आमचीच आमचीच सोबत आलेली आहे. बघा ओळख नाही काय नाही, पण पाच मिनिटाची ओळख या आपल्याला यातूनच समजतं आगरी कोली आमची माणसं कशी आहे.
आयुष्य
बाबा आम्हाला ओळख बिलक नाही लाग बाई, काय पण कुठं पण कसा पण असू दे, पण मदत करणार हाटेला धावत यान.
दिलं भाऊ. दीदी वाटाणा फुटाणा बघतोय.
तर बाई मी नवीनच गाणी ऐकलं, वाटाणा फुटाणा शेंगदाणा.
वाटाणा फुटाणा शेंगदाणा बघतोय दीदी. तुला बघायची का?
तेवढ्यान बाई आमच्या बायाला झोपायला आले. बाया आमची डायरेक्ट झोपूनच गेले. मी नुसते धबाधब धबाधब आपट. बाई आमच्या इकडं अशीच य ग गाई य ग गाई गोट्यामध्ये बाबा यो गाणी बोलून आमचा बाळच. तेवढ्यान या बारक्या बाबूची तर मजा, नुसती शिफ्टिंग चालू बाई. ह्यो घेतय तो घेतय तो घेतय, ओळख बिलक नाही तरी.
उठ तिला उठ.
तेवढ्यान बाई आमच्या भाऊ दुसरा गाणी लावला. आमच्या इकडचा पण एक गाणी ऐकून बघ म्हणतंय. बाई ती ऐकते का? तिने सुरुवात केली का नाही बघा. बाई आत्ताच्या लहान पोरांना मोबाईल म्हणजे काय माहितीये का, खाऊ वाटते खाऊ. लहान पोरांना मोबाईल नका देऊ बाई. तेवढ्यान बाई या दीदीचा कुकडी कुक चालू झाला बा. असा असते आमचा कुकरी कुक. बुवा बुवा एक दोन तीन चार बुवा. तेवढ्यान आमच्या परीची झोप झालेली आहे. आमची आता परी उठलेली आहे की तिला आई बीची गरज नाही, ती नुसती मावशी मावशी मावशी.
हा ना.
मालाड साईडला तर बाई गोरेगाव बिरेगाव साईडला जसे काय रेस लावल्यान आपण नाही का लावत गाडीचे रेस, तसे या ट्रेन एकमेकीच्या रेस लावतात. ही पुढं जाते का ती, यो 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 स्पीड वाढव तिकडं तो पण स्पीड वाढव. मी बोललो यांचा चाललाय तरी काय बोललो, बाउंड्रीला आले. मी बोललो घरी सगळी कटाली असेल बाबूला घेऊन, इकडं ट्रेनमध्ये तिची नुसती शिफ्टिंगच चालू होती. यो घेते तो घेते तो घेते यो घेते, इकडं राराला लागली तिकडं घेतली, तिकडं राराला लागली इकडं घेतली, इकडनं राराला लागली तिकडं घेतली.
काय आलं?
मी बोललो हिची माझ्या आमच्या बाबूचा तर जरा वेगळाच चाललाय, नुसती ताण राबरारकी राबरारकी.
काय पाहिजे खायला? खायला काय पाहिजे तुला?
तर बघ
बाळ पाहिजे?
द्या शेंडी भारी बनले का?
बाळ रडतं, गप कर, गप कर बाळ.
Bye bye bye.
बाय का.
त्यांचा स्टेशन आला होता म्हणून ती उतरायच्या तयारी नव्हती ना. आमची बाया ऐकते का, तिला कोण पण दिसू दे बाई, अशी लरल अशी लरल का हिच्या उपट्या घातल्या कुणी. तो बाई जाईल तिथे इज्जत घालवतोय. असा धिंगाणा घातला होता का ना, आखी ट्रेन हिलून टाकली हिलून. तर बाई आमची बाया जाईल तिथं छया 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 नुसती नाचत. मी पक्की
तर आता आम्ही पोचलेलो आहोत गोरेगावला. गोरेगाववरून आता मला ट्रेन पकडू आम्ही. तर बघू शकता आमचे बाया छया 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 जरा जरा छया छया. ऐ, घे धनश्री.
तर आम्ही नाश्ता करायला थांबलेलो कारण का लयच लवकर निघालेलो सकाळी. तर चला नाश्ता विष्टा करू.
परी नाश्ता करायला आलेलोच आहोत. आता आम्ही नाश्ता करू. लोबडे गप ना जराशी. अरे बाई श्वास घे, लागे बोला.
मला लहान पोरांची लय हौस. हा बाबू एवढा भारी दिसत होता ना, मी काचा टाकून त्या बाबूलाकडे बघत बसलेलो. बाई आपली तुम्हाला खरंच सांगू का, पनवेल म्हणजे पनवेल सारखी अशी कुठल्या हॉटेलला किंवा कुठं खाण्याची मजाच बाई वेगळी आहे. पनवेलला असली भारी टेस्ट आहे ना खरंच. घेतला तर मालाडला उतरलो लगेच स्टेशनच्या साईडलाच मंदिर होता हनुमंताचा. तिकडे आम्ही एवढ्या सकाळीच गेलतो तर बाई सगळी दुकानं बंद होती. मी बोललो का तुम्हाला येरबीर लागला की एवढ्या सकाळीच आणली आम्हाला मालाडला झोपलास. तर बाई म्हणते का रविवारी मॅगा टॉक असते. अगं मॅगा टॉक नाही.
एक द्राक्ष घेतली आणि त्या बाबांना म्हणते बाबाला चांगलं आहे.
लग्न जमला गाई गाई, लग्न जमला गाई गाई, बस्ता बांधाला मालाडला जा. तर बाई आम्हाला आग्र्यांना भाव करायचा म्हणजे लय माहिती ना बाई. शंभर रुपयाची गोष्ट दहा रुपया नानाची आम्हाला पक्की हाऊस, म्हणून मी पण पक्की बोलव त्या आजोबांना.
काय पाहिजे? काय हाय इकडे बघ, काय पाहिजे?
तेवढ्यान मी घागरवाल्याच्या दुकानात गेलो गेलो तर गेलो, मी बोललो एक चांगला घागरा दाखव. तर त्याने काढला, तर तो तो दाखवायला लागला ना, तर मी त्यांना बोललो का कसा दिसते माना बघू. तर बाई तो स्वतःच्या अंगाला लावून दाखवू. तेवढ्यात मी बोललो काय रे तुला घालायची का माना घालायची? तर म्हणते तू मला. तर मी बोललो तू तुझ्या अंगाला दि लावून दाखवते, माना असा वाटला का तूच येणार आहेस का त्या लग्नान लग्नान नाही मांडवान उभा राहिला. तर बघ स्वतःला घालून दाखवते जायला पक्का आरमुठे हो.
जे
ऐकते का ती वरणी पण घेऊन दाखवली. अरे बाबा तुला नाही घालायचा माना घालायची.
तुला नाही घालायचं बाबा, आम्हाला घालायचं आहे. तू कुठं घालून दाखवतो तुला?
तू कुठं चालला वन साईड आता हो जेवून.
ओ बाबू
तेवढ्यान भाई मालाडला आपल्या माणसाशी एक भैया भांडत होता. भाई मी पण ऐकतं का काय रे तू आमच्या माणसाशी भांडतय का? तो म्हणते इथं उभा नाही राहायचा. मी बोललो आमच्या बापाची जागा आहे ना, तुम्ही इथं येऊन आम्हाला शिकवता इथं उभा नाही राहायचा, आवाज वाढवू नको. तर म्हणते तो असा बोलला. मी बोलला आमचा महाराष्ट्रातला माणूस चुकी नसताना आवाज वाढवणार नाही, तुझी चुकी असेल म्हणून आमच्या महाराष्ट्राच्या माणसाने आवाज वाढवला, आवाज खाली करून बोललो बोला.
तर बाई आम्ही खायला घेतलेलाच, पण मी आणलेला मुगाच्या डाळीचा पोळा टाकून मस्त भारी. तर ही शेजवान चटणी होती, तर ह्यो राहिलेला ना. आता ती म्हणते का मावशी आमची म्हणते तर ती सब्जी शेजवान चटणी आहे ना ती डब्यात भरून घे. आणि आमची बबली तर तशी सगळा गोला करून ठेवतोय, तिला ही हसायला लागले. मी बोललो का आपण खायचं ना लोकांना उचलायला सांगायचा, आपण गाववाले आपला ठावला कोणाला उचलायला आपण ना सांगत बाई, बरोबर का नाही? तर बघू शकता आमची डोबडी काय खातोय जा ना. तर बाई
वर तू मग आम्हाला नको देऊ. हे कापशी टाकू.
या काय वाताचा मिरचीचा हे असतंय ना, तर बाईनी गपकन एकदाच वाचला. आता यो काय खायचं, यो काय पिझ्झा बर्गर आहे, त्याच्यावर काय टाकून खायचं. इकडे बघा बाबा ढोर मसर जाईल तिथे माझी इज्जत घालवतो सगळीच. बाई आरमुट्या मिरमुट्या नाही ना कुठं पण काय पण.
होय. भारी. होय, श्वास घ्या.
आता म्हणतोय पण घे
तुझ्या
बाबा.
निघते म्हणून ना.
माझी बॅग घेऊ ताई, मी घेतो. चल चल इकडे बघ.
के लिए बारह डिब्बों की धीमी लोकल है. यह लोकल सभी स्थानकों पर रुकेगी.
तर गाईज आमची राणी मावशी बघा थकलेली आहे आणि आमची परी तर अजूनच थकलेली आहे. चल धाव धाव धावून दाखव बाबा, ती बघ नाही इथंच उभं होतं. बरं रिटर्न तिकीट काढलेलं होतं आम्ही. पाहुण्यांना विचारायला गेली आमची माणसं पनवेल ट्रेन कुठे आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता, तर एक्साइटमेंट प्लीज बघू शकता तुम्ही इकडे आमचं. तर आता आम्ही चाललेलो आहोत पुढच्या स्टेशनला, पण आमची बाबूला उतरायची घाईला. गर्दी बघू शकतात, रविवार आहे तरी पण गर्दी रास.
आमची बबली जाईल तिथं इज्जत घालवताय. तर ते जाऊन त्या माणसाला एवढं प्रश्न केलं का ना त्या भैयाला, बाबा त्याला काय काय प्रश्न विचारले, ह्यो कितीला, तो कसा लागतंय, काय लागतंय.
भैया काय काय विचारला भैया?
म्हणून मी तुला कुठं नेत नाही. का चाराची जागा आहे काय उतराची जागा आहे ती? पूर्ण कुठं चालायला मुस्कटशील ना पोरती.
जा.
घरी आला तोबारा असा झालेला बाबा, मी बोललो या तोबाराचा झालाय तरी.
थोबारा बघा अर्धी पण ना झाली बाई, आरमुठे इरमुठे चालीस का काय तू?
तिथून परत वडाला जा, तिकडनं उतरा, इकडं चार. एवढ्यान पनवेल स्टेशन आला आला मग उतरलो. तर बोललो चला आता थेट घरी जायचा. पक्क पाय बी उकलतान गल्यान आल्यान बोललो पाय सगळं. पनवेलला पोचल्यावर बोललो श्वास घेतला पाका मोठा. आपली एरिया ते आपली एरिया बाई.
बा तोंड बघण्यासारखा पण नाही, लय डेंजर दिसतोय.